तर नमस्कार मित्रांनो, आपण सकाळी एक व्हिडिओ टाकलेली जी की होती दहीहंडीची दोन डिझाईन आपण बनवलेले, त्याची पी एस डी फाईल तुम्हाला या व्हिडिओतून भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही पी एस डी फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपल्या स्क्रीनवरती.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय आपली ही पहिली पी एस डी फाईल आहे. ही आपली पहिली पी एस डी फाईल आणि पहिली डिझाईन, ज्यात तुम्ही तुमचे दोन फोटो इथे ॲड करू शकताय. खाली आयोजक नाव टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये तुम्ही टाकू शकताय. हे अशा प्रकारे ही आपली पहिली डिझाईन आहे. त्या डिझाईनचं फॉर्मॅट देखील तुम्ही तुम्हाला फॉर्मॅट दाखवते ते तुम्ही बघू शकताय. C M Y K format आहे. प्रिंटिंगची डिझाईन ही आठ बाय सोळाची डिझाईन आहे. तुम्ही दहा बाय वीसमध्ये पण कन्वर्ट करू शकताय अशी ही डिझाईन. त्याच प्रकारे यामध्ये आता इथे फोल्ड तुम्हाला तुमचे फोटो हे इथे तुम्ही बघू शकताय. इथे रेक्टँगल लेअर पॅनलमध्ये तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला फक्त की तुमचा फोटो क्लिपिंग मास्क करायचे आणि बाकीचे हे तुम्हाला संपूर्ण फुल्ली एडिटेबल ही पी एस डी फाईल दिलेली. तुम्हाला फोटोशॉपमधल्या संपूर्ण गोष्टी जर कळत असतील तर नक्कीच तुम्हाला हे फायदेशीर ठरेल. त्यानंतर आपला लोगो देखील आपण ह्यात टाकलेला आहे. बाकीचं आपण हे टेक्स्ट इन्फिनिटी फॉन्टचा यूज करून आपण टाकलेले आहे. फुल्ली एडिटेबल असणार आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे फुल्ली एडिटेबल फाईल आपण देतोय. त्याच प्रकारे ही झाली आपली एक डिझाईन. आता तुम्हाला दाखवतो आपली दुसरी डिझाईन. ही एक दुसरी डिझाईन, हे देखील तुम्ही डिझाईन बघू शकता. बाकीचं आपण टेक्स्ट वगैरे एकच ठेवलेले आहे. थराला या नाहीतर धरायला या, आपला समजून गोविंदाला या, हे टेक्स्ट आपण दोन्ही डिझाईनमध्ये एकच ठेवलेलं आहे. मागच्या साईडला जी पथकाने थर लावलेले आहेत ते देखील आपण ही मागची इमेज आहे हे देखील आपण एकच ठेवलेले आहे दोन्ही डिझाईनमध्ये. फक्त या डिझाईनमध्ये आपण आपले जे कृष्ण आहे त्यांचा फोटो आपण चेंज केलेला आहे या डिझाईनमध्ये आणि बॅकग्राऊंड कलर. त्याच प्रकारे हे टेक्स्ट देखील आपण चेंज केलेलं आहे. या टेक्स्टला आपण ग्रेडियंट इफेक्ट अप्लाय केलेला आहे आणि त्याचा एक प्रॉपर फोल्डर बनवलेला आहे.
त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही आपण पी एन जी ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला दुसरं पी एन जी ॲड करायचे असेल तर नक्कीच तुम्ही ती चेंज करू शकता. इथे तुम्ही ही पी एन जी बघू शकता. त्याचप्रकारे हे तर आता तुम्ही तुमच्या ग्रुपचे सात मेंबरचे फोटो हे तुम्ही या रेक्टँगल शेपमध्ये तुम्हाला इथे पण हे पूर्ण सात जे रेक्टँगल आहेत फोटो टाकण्यासाठी आपण ते बनवलेले आहेत, त्याचे एक ग्रुप बनवला आहे फोटो फ्रेम, जेणेकरून तुम्हाला समजावं. आणि त्याच्या बॅक साईडला हे असं गोविंदा गोपाळा हे आपण टेक्स्ट हायलायटेडमध्ये टाकून घेतलेले. अशा प्रकारे आपली ही दुसरी डिझाईन देखील आपली पूर्ण झालेली आहे.